रामकृष्ण हरी माऊली. मस्तपैकी एकदम दर्शन झालं बरं का. आणि पूर्ण राव मित्राच्या घरी गेलो, मैत्रिणीला भेटलो. पूर्ण पूर्ण पंढरपूरला आल्यावर आमचं समज व्यवस्थित झालेलं आहे बरं का. आणि आमचं दर्शन पण झालं आणि आम्ही आता आमच्या गावाकडे जाण्याच्या मार्गावरती आहे. तर कोंडरामला पण बोला चार शब्द.
तर मित्रांनो नमस्कार. हा, खूप छान दर्शन झाली. आम्ही दोन दिवस आलतो तर सगळी पावसाची चिडचिड होती, पण आज एकादश आणि त्याच्यातल्याच पाऊस नाहीये, खूप भारी वाटलं. आणि नंदून मी आता परत आमच्या गावाकडे परततोय. खरंच पंढरपूरकरांनी खूप सारं प्रेम दिलं, आम्हाला पण मस्त वाटलं. ताईंच्या घरी गेलतो, मित्रांच्या घरी गेलतो, तर काही जणांना नाही भेटलो, त्याच्याबद्दल सॉरी. येतो.
तर इकडं पब्लिक किती आलंय बघा की राव, पूर्ण चंद्रभागेच्या तीरी कितीतरी राव, कितीतरी जागा शिल्लक आहे बरं का.
हा,
पण ती जागा सुद्धा पुरत नाही राव पब्लिक साठी, नुसती गर्दी गर्दी होऊन गेलेली आहे. आणि ही आषाढी एकादश समजेत मोठी एकादश आहे आणि इथं लय गर्दी झाली आहे राव, नुसतं पब्लिकच बघायला भेटतंय जिकडं जाईल तिकडं. तिकडं ब्रिज परिस्थिती ब्रिज पस्तोर नुसतं पब्लिकच आहे बरं का.
जिकडं जावा
लय पब्लिक, लय म्हणजे लय राव,
एवढी पब्लिक की मुंगीसारखा माणूस आहे, माणसाला कोणकडे जा म्हणून कळत नाही काय.
काय लय अवघड आहे. आणि पोलीस नियंत्रण पण व्यवस्थित समज केलेलं आहे. आणि तुम्ही लाईव्ह लोकेशन बघू शकता राव, मस्तपैकी गर्दीचं टोटल गर्दी आहे. तर चला आपण जाण्याच्या मार्गावर ते.
चला, रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. इकडं पोलीस पोलीस संरक्षण पण किती भयानक आहे राव, पोलिसांची पूर्ण साखळी केलेली आहे राव.
हॅलो, राधाबाई खरात, राधाबाई खरात जिथं तिथं येणे या. तसेच अनुसया मंडपे.
हा लहान बरोबर थांबवले, गोळका सोडते एकदम गप्पा गप्पा.
आपण फोटो वगैरे काढूया इथं एक दोन.